पृथ्वी तलावावरचा स्वर्ग म्हणजे दुर्गदुर्गेश्वर रायगड. तो तुम्ही कधी पाहिला आहे का? नसेल पाहिला तर एकदा तरी दुर्गदुर्गेश्वर रायगडला भेट दिलीच पाहिजे, कारण तिथे तुम्हाला स्वर्गासोबत देवाचे पण दर्शन होते. ते म्हणजे आपले थोरले धनी छत्रपती श्री शिवाजी महाराज. आज आपण दुर्ग रायगडावर स्वच्छता मोहीम राबवायचे ठरवले होते. त्या स्वच्छता मोहिमेसोबत अभ्यास मोहीम देखील तितकीच महत्त्वाची होती. म्हणून आज आपले बंधू अमोलदादा मोहिते यांनी ही जबाबदारी घेतली होती.
सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज हिंदू गो प्रतिपालक श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराजांचा जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
महाराजांचा जो कार्यकाल चालू होतो 1630 ते 1680 हे 50 वर्षात जे आयुष्य लाभलं महाराजांना, त्या खरं तर तिथून पुढचे जे 40 वर्ष आहेत महाराजांची, 1640 पासून 1680 पर्यंत हे महाराजांची पूर्ण धावपळीत गेले. महाराजांनी स्वतःसाठी काय केलं नाही, पण जे रयतेसाठी केलं ते आज पण आपल्या स्मरणात कायम राहतं. इतिहास ज्यावेळेला आपण पाहतो, इतिहासाची पाने आपण चाळतो, त्याला समजतं की महाराजांनी जे उभा केलंय ते कशासाठी आणि का केलं. आपण बऱ्याचशा संघटनांबरोबर येतो जातो, घोषणा दिल्या किंवा महाराजांचा जयघोष गेला पण म्हणून भक्त होत नाही, पण जे हे जे उभा केलंय ना ते टिकवायचं आणि ते टिकेल त्यावेळेलाच पुढच्या पिढीला आपला इतिहास समजून जाईल.
समजून जा.
आता खरं तर रायगडची कहाणी चालू होते ती 1656 पासून. मेला महाराजांनी रायरीला वेढा टाकला आणि 1656 मध्ये महाराजांनी रायरी जिंकून घेतली. आता हा जो रायगडचा इतिहास आहे तो पूर्ण जुना आहे. शिर्के, शिर्केनंतर मोरे, बऱ्याचसा इतिहास आहे या रायगडला, पण आपण खरा इतिहास पाहू आपण शिर्केपासून. आता शिर्के तर होतेच, त्यानंतर मोऱ्यांपासून पाहू, कारण आपल्याला खोलमध्ये एवढं जायचं नाही, आपल्याकडे वेळ कमी असल्यामुळे थोडा टप्प्याटप्प्यात जाऊ आपण. आता हे जे मोरे होते, हे मोरे आलू कुठून? तर चंद्रगुप्त, चंद्रगुप्तचा मुलगा बिंदुसार, बिंदुसारचा मुलगा अशोक सम्राट. अशोक सम्राटने ज्या वेळेला बुद्ध धर्म स्वीकारला, पण आता असते आपल्या मनाची धारणा, म्हणजे आत्ताच्या लोकांच्या विचारांची किंवा त्या विचारांतल्या लोकांची कसं होतं की आपण विचार करतो की हा आपल्याला काही गोष्टी पटत नाही तर आपण त्यापासून बाजूला होतो. मग त्याच्या राज्यातल्या लोकांना ते पटलं नाही की अशोक सम्राट यांनी बौद्ध धर्म स्वीकारला, म्हणून त्यांनी ते राज्य सोडलं अशोक सम्राटांचं आणि ते येऊन उत्तर कोकणाच्या वरती जाऊन राहायला लागले. म्हणजे जो तुमचा जंजिराचा भाग आहे तो जंजिराचा किल्ला हेच त्यांनी वास्तव बनवलं. तिथे एक राजापूर म्हणून गाव आहे, ती राजधानी बनवली, तिथं ते स्थायिक झाले. मग स्थायिक झाल्यानंतर हळूहळू हळू परत नंतरच्या काळात आक्रमणं वाढली, जशी आक्रमणं वाढली तसं स्थलांतर वाढत गेलं. मग ते हळूहळू खालती उत्तर कोकणाकडे सरकले आणि येऊन त्यांनी जावळीमध्ये वास्तव केलं. आता जावळीच्या ज्याला वास्तव केलं त्यांच्यामध्ये कसं होतं की 8 सरदार होते, त्यांच्यामध्ये निवडणूक व्हायची आणि त्याच्यातून एक राजा निवडायचा. मग असं ह्यांचं ते पहिल्यापासून चालत आलेलं एक आपण म्हणतो ना नियम, राज्याचे नियम, अशा प्रकारे ते चालत आलेलं. मग त्याच्यापैकी मग काय झालं की 1470ला मोरेंनी आदिलशाहीची चाकरी स्वीकारली, म्हणजे त्यांच्या सेवेत ते गेले. त्याच्यानंतर 1646ला काय झालं की राणी मानकाईला जो मुलगा होता दौलतराव, त्याला मुलगा नव्हता, तो निपुत्रिकच निधन झालं त्यांचं. मग राणी मानकाईला म्हणजे जी दौलतरावांची आई होती तिला मोठा प्रश्न पडला, कारण त्यामध्ये जावळीची गादी ही सगळ्यात महत्त्वाची गादी का होती की रायगडपासून पार आंबनेरी घाट, तिकडे महाबळेश्वर वगैरे हा सगळा जो मोठा घेरा आहे ना तो जावळीच्या ताब्यात होता. आणि ज्या जावळी ज्या वेळेला 1646ला महाराजांचं जर आपलं स्वराज्य पाहायला गेलं त्याच्यात 3 ते 4 पटीनं आपली जावळी मोठी होती, बरोबर. मग त्यासाठी जो तो आपला हक्क दाखवायला लागला त्या जावळीच्या गादीवरती. मग राणी मानकाईला प्रश्न पडला की आता ही गादी अशी कोणाच्या पण हातात देऊन चालणार नाही, आणि हे जर आदिलशहाला समजलं किंवा वरती कोणा मुघल सरदारांना समजलं तर ही जी आपल्याकडे सत्ता आहे ती काढून घेतील, मग जावळीची सत्ता आपल्या हातून जाईल. मग त्यावेळेला काय होतं, जावळी लागून दोन शहा होते, एक उत्तरेला मुघल होते आणि दक्षिणेला महावनी साम्राज्य होतं, असे दोन साम्राज्य होते. मग त्याच्यानंतर काय केलं की ह्या दोन शाळा होत्या आणि जावळीला लागून जे होते एक वाईचे होते रणदुल्ला खान आणि दुसरी एक होती ती शहाजीराजांची जहांगीर होती. मग राणी मानकाईने काय ठरवलं की आपण शहाजीराजांची मदत घ्यायची. मग तिच्या डोक्यात आलं की खुद्द शहाजीराजांचा पुत्र छत्रपती शिवाजी महाराज जर आपल्यासोबत आले किंवा त्यांच्या विचारांना जर आपण गादीवरती कोणाला बसवलं तर पुढचे जे दिवस जातील ते गादीसाठी चांगले जातील, की राज्यासाठी चांगले जातील, ह्या एवढ्या जावळीच्या साम्राज्यासाठी चांगले जातील. मग त्याच्यानंतर काय झालं की महाराज गेले. मग महाराजांनी यशवंतरावांना पाठिंबा दिला आणि यशवंतरावांना त्यावेळेस गादीवरती बसवलं. राणी मानकाईने दोन पुत्रांना दत्तक घेतलं, यशवंतराव आणि हनुमंतराव. त्याच्यापैकी यशवंतराव हे गादीवर बसवण्यात आले. आणि तिथलं आता कसं होतं, पूर्वीपासून त्यांच्या जे हे आहे म्हणजे त्यांचं जे कुळ आहे त्या कुळामध्ये ना चंद्रराव पदवी आपण आता कसं लावतो, मी जसा मोहिते पाटील आहे, कदम पाटील आहे, असे जे आहेत ना पाटीलकी लावतो का, तर आपण पाटीलकी पहिल्यापासून गावची पाटीलकी आपल्याला मिळाली. तसे चंद्रराव हा किताब म्हणजे चंद्रराव ही पदवी ती लावली जायची. आपण म्हणतो ना, चंद्रराव यशवंतराव मोरे, चंद्रराव हनुमंतराव मोरे असं लावलं जायचं. जो गादीवरती बसेल त्याच्या पुढं ती पदवी लावली जायची. चंद्रराव आपण म्हणतो पाटील किती मोठे झाले, तसे चंद्रराव मोठे, असे जावळीच्या खोऱ्यातले चंद्रराव लावले जायचे. मग झालं तिथून पुढं काय नाही. मग महाराजांना पण वाटलं आता हा आपल्याला आल्या जावळी, काय टेन्शन नाही, हा प्रदेश आपला. पण त्यानंतरच्या काळात एंट्री होती या अफजल खानाची. अफजल खान काय करतो, वाईची सुभेदारी रणदुल खानाचा मुलगा रुस्तमे जमाल ह्याच्याकडून हिसकावून घेतो, कारण त्याची पहिल्यापासून दुश्मनी शहाजीराजांसोबत होती. म्हणून त्याने काय केलं की ती वाईची सुभेदारी घेतली, कारण वाईला लागून दोन शहा, मी मगाशीच सांगितलं तुम्हाला, वरती पाहायला गेलं तर वाईची सुभेदारी आणि खालची शहाजीराजांकडे होती. मग ह्याच्यानंतर असं झाल्यानंतर ह्या दोघांनी काय केलं की यशवंतराव मोरेंना इतका सत्तेचा माज चढला की मी म्हणजे आता माझ्यासोबत खुद्द आदिलशहाचे सरदार आहेत, निजामशहाचे सरदार सोबत आहे, तर मी एकदम स्ट्रॉंग पर्सन झालो. अशा पद्धतीनं त्यानं मग स्वराज्याच्या सीमांवरती उत्मात माजायला चालू केला. वाईच्या सीमा म्हणा, इकडच्या स्वराज्याच्या काही खालच्या सीमा धरा, ह्याच्यावरती प्रचंड उत्मात माजला त्यानं. तिथल्या लोकांना मारायचं, तिथलं धन गोळा वगैरे करायचं, ह्या गोष्टी त्याच्याकडून व्हायला लागल्या. मग महाराजांनी काय केलं की महाराज हे पाहत राहिले, पण महाराजांनी जो अफजल खान होता आणि यांचा मनसुबा काय होता की महाराजांनी थेट हल्ला करावा, हल्ला केल्यानंतर आपण त्याला अटक करून, अटक करून त्यांना डायरेक्ट पकडून न्यायचं असा मनसुबा. पण महाराजांचं जे शास्त्र बघा गेलं, महाराजांना जवळजवळ 32 कलेंचं ज्ञान होतं, 32 विद्यांचे प्रशिक्षण त्यांनी घेतले. ज्याला बंगळुरूला होते त्याला प्रत्येक विद्येसाठी वेगवेगळे गुरु होते त्यांना. असं 32 कलेचं ज्ञान छत्रपती शिवाजी महाराजांना होतं. त्याच्यामध्ये बरंच आहे. त्यामध्ये वास्तुशास्त्र पाहायला गेलं तर आपल्याला रायगड पाहतो त्यावेळेला वास्तुशास्त्र कळतं, युद्धनीती पाहतो तेव्हा युद्धशास्त्र कळतं. ह्या बऱ्याचशा गोष्टी आपल्याला त्या अभ्यासातून लक्षात येतात. मग त्याच्यानंतर महाराजांना समजलं की आता जावळीचे जे मोरे आहेत ते आपल्या हातून निसटले, त्यांनी आता उत्मात मारायला चालू केला. त्याच्यानंतर महाराजांनी काय केलं, एक चान्स म्हणून यशवंतराव मोरेंना पत्र लिहिलं, म्हणजे एक पत्र लिहिलं की आपण दोघे राजे आहोत, आपण दोघे मिळून ह्या मुलखावरती राज्य करू. तर असं समंजसपणाचं पत्र महाराजांनी लिहिलं. पण त्या उलट उग्रट जे शब्द आले यशवंतरावांचे की तुम्ही कधी राजे झालात, या मुलकाचे राजे तर आम्ही, तुम्हाला उद्या यायचं असेल तर आजच या, तुमच्यासाठी दारुगोळा सज्ज आहे. मग महाराजांनी ठरवलं की आता नाही, आता थांबून चालायचं नाही, जावळी आपल्याला ताब्यात घेतलीच नाही. त्याच वेळेला झालं असं की अफजल खानाला ना इलाजानं त्याचा सरदार आजारी पडल्यामुळे त्याला वाई सोडावी लागली. नंतर त्याची परवानगी कर्नाटकात करण्यात आली. महाराजांनी ह्या संधीचा फायदा उचलला आणि महाराजांनी काय केलं की प्रत्यक्षात जावळीवरती हल्ला करणं म्हणजे आयतं कोळीत हातात देण्यासारखं होतं. मग महाराजांनी काय केलं, आता जावळी जर हिता असेल तर प्रतापगड वरते आणि त्याला लागून दोन घाट आहेत, एक नेसरीचा घाट आहे आणि एक रडतोंडीचा घाट आहे. मग ह्याला समजलं कोणाला, यशवंतरावला, की आता महाराज 100% आपल्यावरती, म्हणून त्यांना सीमावरती बरंचसं सैन्य तैनात केलं, वाईवरती वगैरे सैन्याची जमावबंदी करून ठेवली वाईच्या सीमावरती वगैरे. पण महाराज हे तुम्हाला माहित आहे, मी तुम्हाला सांगितलं 32 कलेंचं ज्ञान महाराजांना होतं. महाराजांचं युद्धशास्त्र जर पाहायला गेलं तर बऱ्याचशा घटनातून आपल्याला समजतं की महाराजांनी कशा प्रकारे जीवितहानी न होता आपला आता तुम्ही बघितलं की पुरंदरच्या लढ्यात मोरारबाजी आपले गेले. महाराजांनी त्यावेळेला ठरवलं की सगळी युद्ध तलवारीच्या बळावरती लढायची नाहीत, काही युद्ध ही बुद्धीच्या बळावरती लढायची. मग महाराजांनी काय केलं, नेसरीच्या घाटातनं 2000चं सैन्य घेऊन जावळीवरती हल्ला केला आणि रणतुंडीच्या घाटातनं जे सैन्य उतरलं होतं तिथं मोठं घनघोर युद्ध झालं आणि त्यामुळं सगळं सैन्य जे होतं कुणाचं, चंद्रराव मोऱ्यांचं, बऱ्यापैकी कन्फ्युजनमध्ये गेलं की सैन्य येतंय कुठून. महाराजांनी जावळीच्या नेसरीच्या घाट कुठला सांगितलं मी तुम्हाला, दुसरा घाट नेसरीच्या घाटातनं जे सैन्य 2000चं उतरलं होतं त्याच्यामुळे महाराजांना बराच फायदा झाला.
अरतुंडे नेसरीजवळ.
हे महाराजांचं युद्धशास्त्र होतं, त्याच्यातून जावळी महाराजांनी घेतली. त्याच वेळेला यशवंतराव मोरेचा भाऊ हनुमंतराव मोरे त्या लढाईत मारला गेला आणि त्याच वेळेला महाराजांना एक अनमोल रत्न मिळालं, जे पुरंदरच्या लढ्यामध्ये महाराजांच्या आपण म्हणतो ना एक श्रद्धा, महाराजांची श्रद्धा म्हणून ते रत्न मिळालं. ते रत्नाची परत नंतर पुरंदरची सुभेदारी मोरारबाजी देशपांडे यांना देण्यात आली. त्याच्यानंतर चंद्रराव मोरेंचा भाऊ यशवंतराव मोरेंचा भाऊ हनुमंत मोरे मारला गेला आणि त्याच टायमिंगला यशवंतराव मोरे तिथून निसटून रायरीला आला. त्याला रायगडचं मानांकन हे रायरी होतं. म्हणजे आल्यानंतर महाराज पायथ्याला आले आणि त्यावेळेला महाराजांनी रायरी पाहिला. आता खरं बघायला गेलं तर महाराजांची बरीच आयुष्यातली 24 वर्ष ही कुठे गेली, राजगडावर गेली. राजगड असा बेदल मोठाच आहे, बेदल आहे, पण की स्वराज्याच्या सीमा वाढल्या, कारभार वाढला, बरोबर. त्याच्यामुळे महाराजांना हिथं येण्यासाठी महाराजांनी ही राजधानी निवडली. ज्यावेळेला महाराजांनी हिथं आले त्यावेळेला महाराजांनी त्याला सांगितलं, हात रुमाले कर, स्वतःला हात रुमाल बांधून घे आणि ये आणि शरण हो. पण तो आला नाही. त्याच्यानंतर पण ह्या गडावरून त्यानं पत्रव्यवहार आदिलशाहीशी चालू केला आणि चालू केल्यामुळे हा आता हिथं पण आपल्याला गुप्तहेर खातं किती मजबूत आहे हे समजतं. पूर्वीपासूनच महाराजांचा काळ जर छत्रपतींचा जर बघितला, कुठून महाराजांची गादी निर्माण झाली ते 1689 एवढाच कालखंड नाही. ज्याला महाराजांना विद्येचं ज्ञान होत गेलं तसं महाराजांनी सवंगडी जमा केले, त्यांच्यासोबत बरीचशी लोकं आली त्यांच्यासोबत. त्यानंतर पहिला जे महाराजांनी तयार केलं हे गुप्तहेर खातं. लक्षात ठेवा, जर खबर जर नाही व्यवस्थित आली तर त्या ठिकाणी जेवढं सैन्य आहे तेवढं मारलं जाऊ शकतं. आपली 500ची सेना असेल आणि समोरचा 5000 जर घेऊन आला असेल तर आपली सेना मारली जाणार. मग महाराजांनी त्याला हिता आल्यानंतर त्यानं जे पत्रव्यवहार केलं ते गुप्तहेर खात्याच्या हाती लागले आणि ते हाती लागल्यानंतर महाराजांनी त्याला धरून खाली आणला आणि त्याचा शिरच्छेद केला. त्यावेळेला महाराजांनी रायरी पाहिली. रायरी पाहिल्यानंतर महाराजांच्या तोंडून एक वाक्य बाहेर पडलं, जे रायगडाचं आज पण आपण ते पाहतो की ते सुवर्ण अक्षराने लिहून गेलं आणि ह्याचं रायगडचं भविष्य बदलून गेलं. ते म्हणजे महाराजांनी सांगितलं, राजा खासा गड पाहता गड बहुत चकोट, गडाचे चौतर्फा कडे तासिल्याप्रमाणे गाव दीडगाव उंच, प्रजन्य काळात पाऊसही पडत नाही, प्रजन्य काळात गवतही उगत नाही, धोंडा ताशीव एकच आहे, पृथ्वीवर देवगिरी चकोडगड उंच गड खरा, पण उंचीने तोडका. पृथ्वीवर देवगिरीपेक्षा दशगुणी उंच गड पाहून महाराज संतुष्ट झाले. महाराजांच्या तोंडातून 1 लाख मोलाचं रायरीसाठी वाक्य निघालं, तख्तास हाच गड करावा. मग महाराजांनी रायरीचं थोडं म्हणजेच श्रीमान रायगडाचं, दुर्गराज रायगडाचं, श्री रायगडाचं हित पण एक आहे. आपण रायगड शिवाजी हा उल्लेख करतो, हा बदल आपण केला पाहिजे. महाराजांचं नाव एकेरी घेणं बंदच झालं पाहिजे, कारण त्या कर्तृत्वाचं आजच्या काळात बघायला गेलं तर कुणीच नाही. जसं शंकराचं दैवत्व महान, तसं आमच्या शिवरायांचं दैवत्व महान, शिवरायांचं कर्तृत्व महान, अशा परीचा आमचा राजा होता. त्यामुळे ज्यावेळेला पण महाराजांचं नाव घ्यायला आपण जय भवानी जय शिवाजी म्हणतो, न म्हणता शिवराय म्हणा, ही मानवंदना असेल. काय काय आपण बघतो चित्ररथात गेली शिवाजी म्हणतात, शिवाजी नसताना शिवाजी महाराज म्हणा, छत्रपती शिवाजी महाराज म्हणा, श्रीमान म्हणा, श्री म्हणा, ही आपण काळाचा बदल केलाच पाहिजे. मग महाराजांनी काय केलं की हिरोजी इंदळकर त्या वेळचे इंजिनियर, आता हिथं आपल्याला स्वराज्यासाठी असलेले इमान म्हणजे स्वराज्यासाठी केलेल्या प्रत्येक गोष्टीत किती निष्ठता होती ते आपल्याला पाहायला येतं. आजचा जर एखादा इंजिनियर असता, आपण बघतो महिन्या महिन्यात पूल कोसळत आहेत. का कोसळत आहेत तो? मुंबईमध्ये एवढ्या बिल्डिंग होत आहेत, पुण्यात बिल्डिंग होत आहेत, सर्टिफिकेट जरी दिलं तरी त्या बिल्डिंगी पडतात. इंग्रजांनी त्यांनी पूल बांधले, त्याचे सर्टिफिकेशन दिलं, त्याच्या आधी काय काय पूल पडले. महाराजांनी बरेचसे पूल बांधले. आपण एक शिलालेख पाहतो, कुठं महाराजांची समाधी आहे तिथं, बरोबर आहे. आज आपण तारखेनुसार जयंती करतो, पण महाराजांनी एकमेव पुरावा आहे की तो पुरावा सिद्ध झालेला आहे की त्या समाधी स्थळाजवळ लिहिलेला आहे की महाराजांचा राज्याभिषेक कधी झाला,
तिथीनुसार.
हा तिथीनुसार झाला. पण आपल्याला आपण म्हणतो ना, दुसऱ्याचं घ्यायची सवय लागली आणि आपण विसरत गेलो. हे कुठेतरी बदल झाला पाहिजे, हा काळाचा बदल झाला पाहिजे. हिरोजी इंदळकरांना, आता हिरोजी इंदळकरांची कहाणी तुम्हाला कुठं सांगतो, जगदीश्वरच्या तिथं सांगतो. खरी काय 54,000 होन रायगडसाठी दिले, पण हिथंच असा प्रसंग झाला की 1656 ते 1670 रायगडच्या बांधकामाला वेळ गेला, 14 वर्ष गेला. तोच रायगड जळण्यासाठी 11 दिवस गेले. हे आपलं दुर्दैव आहे की आपले लोक त्यावेळेला जागृत नव्हते. जर त्यावेळेला आपले लोक रायगडसाठी धावून आले असते तर आपला रायगड 100% आहे असाच राहिला असता. असो तो काळ होता तसा ते होऊन गेलं, पण आता जे आहे उभा केलं ते जपायचं आहे. आज पोरं येतात, दरवाजात उभा राहतात, दगड पाडतात. ज्याला रायगड ज्योतिराव फुलेंनी ज्यावेळेला रायगडवरती हा सगळा जे उभा केलं ते शोधून काढलं, त्यानंतर लोकमान्य टिळकांनी समिती स्थापन केली, बऱ्याचशा गोष्टी समोर आल्या. त्याच्यानंतर राबता चालू झाला लोकांचा यायला. लोकांनी काय केलं, जे आहे खाली ढकलून द्यायला, तोफा असतील, काही गोष्टी असतील, ते ढकलून देण्याचा प्रयत्न केला. ही मानसिकता आपण बदलली पाहिजे तरच बदलणार आहे. नाहीतर यायचं, घोषणा द्यायच्या, ह्याने आपलं काय नाही. आता एक आठवड्यापूर्वी मी एका मित्राला म्हणलं, अरे आम्ही अशा कार्यात असतो. म्हणलं आम्ही पण पूजन करतो घरात, आम्ही पण जयंती करतो. महाराजांनी पूजन करावं किंवा जयंती मग करावी म्हणून केले काही सगळं नाही केलेलं. महाराजांचे विचार आत्मसात जेव्हा कराल ना तेव्हा प्रत्येक स्त्री तुम्हाला देवता वाटेल. महाराजांचे विचार जेव्हा आत्मसात कराल ना तेव्हा दगडात पण मूर्ती दिसते. हे सगळ्यात महत्वाचं पेरायचं आहे आपल्याला. पुढच्या पिढीला जर माहीत झालं नाही, मध्ये एक मुलगी मायावरून देवा म्हणजे महाराजांना तुम्ही देव का म्हणता, पुढच्या पिढीला देवच म्हणतील, मग नुसतं त्यांचा पराक्रम पोचणार नाही. आम्ही तुम्ही कशाला, आपण त्यांची देव म्हणून पूजा करून पराक्रम आपल्या तोंडून सांगू, कळेल ना पुढच्या पिढीला. पण राजा देवच होता, देवरूपीच होता, हे आमच्या काळजाला आम्हालाच कळतं. मग हिरोजी इंदलकरांना 54,000 होऊन पैसा दिला आणि रायगड बांधायसाठी सुपूर्त केला. पण त्याच काळात काय झालं, एक 6-7 वर्ष झाल्यानंतर महाराजांनी दिलेला पैसा संपला. मी तुम्हाला इंजिनियरचं उदाहरण दिलं, बिल्डिंग वगैरे दिलं. आजचा माणूस असता तर म्हणला जाऊ दे रे, काय करायचंय, चला मी जातो आपलं, मला काय याची गरज नाही, सांगितलंय ना बघतील महाराज आल्यावरती. आत्ता म्हणला असता ना मावळा, पण त्यावेळेला नाही म्हणला मावळा. तो गेला, ज्या ठिकाणी राहत होता तिथलं सगळं वैभव विकून टाकलं, स्वतःचे घर दार विकलं, सोनं नाणं बायकोच्या अंगातलं विकून टाकलं, सगळं विकलं आणि स्वतःचं कुटुंब घेऊन भवानी मातेचं जे आपलं भवानी टोक आहे तिथे एका झोपडीमध्ये येऊन राहिला. आणि 1670ला रायगडाचं काम पूर्ण केलं. महाराजांना पत्र लिहिलं की महाराज रायगडाचं काम पूर्ण झाले, तुम्ही येऊन रायगड पहा. मग बऱ्याचशा वास्तू अशा होत्या की सगळ्यात मोठी वास्तू नगारखाना आहे आणि सगळ्यात शेवट बांधलं ते जगदीश्वराचं मंदिर बांधलं. ते नंतर बांधलंय महाराजांनी, कारण महाराजांनी ते तुम्हाला नंतर सांगतो, तिथं वरती गेला जगदीश्वराचं स्थापना का केली आणि कशासाठी केली. मग आता रायगडसाठी येण्यासाठी एकमेव वाट ते म्हणजे नाणे दरवाजा. ही वरची जी वाट तुम्ही पाहता चित्र, ती नंतरच्या काळात आली. ज्यावेळेला लोकमान्य टिळकांनी रायगड समिती स्थापन केली त्यावेळेला खूप लढ्या बुरुज होता, त्याच्यावरती ती मार्ग तयार केला. तिथं पुढे दोन खिंड्या आहेत, तिथून तसाच तो वरती जोडतो महादरवाजाच्या अलीकडे. मग नाणे दरवाजातून काय व्हायचं, एक रायगडला येण्यासाठी, रायगडला तुम्हाला यायचं असेल तर दोन चौक्या पार करायला लागतात. पहिली जी चौकी होती छत्री निजामपूर. छत्री निजामपूरमध्ये काय काय अन्नाचं छत्र चालत बघा, राजा प्रत्येक गोष्टीचा विचार करून प्रत्येक योजना करायचा. छत्री निजामपूरमध्ये काय व्हायचं की अन्नाचं छत्र, जे काय कोणी येणार असेल, व्यापार तांडाव असतील, आपली लोक असतील, आपलं सैन्य असेल, त्यांच्यासाठी अन्नाचं छत्र चालवलं जायचं. आणि जी तुमची रायगड वाडी आहे त्याच्यामध्ये ना येणाऱ्या जाणाऱ्या गोष्टींचं प्रत्येक गोष्टींचं मूल्यांकन व्हायचं. मूल्यांकन म्हणण्यापेक्षा ज्या गोष्टी येत आहेत त्या पाहिल्या जायच्या, त्या बरोबर आहेत का, त्या रायगडवर कुठल्या गोष्टी रायगडवरती नेऊ शकतो कुठल्या नाही, जेवढं लागेल तेवढं रायगडवरती नेलं जायचं. तिथं एक पास मिळायचा. आज पण बघा, आता ही आयडेंटिटी आहे, आपण संस्थेचं हे खरं कशावरून ठरवतो आपण या आयडेंटिटीवरून, किंवा एखाद्या कंपनीत आपण जातो, एखाद्या इंडस्ट्रीमध्ये आपण जातो, तुम्हाला एखाद्या संस्थांमध्ये एंट्री करायचं असेल तर त्याचा लोगो किंवा त्याची आयडेंटिटी किंवा त्याची तुम्हाला प्रोफाईल बनवावी लागते, त्याशिवाय तुम्हाला त्यात एंट्री मिळत नाही. तसंच असं होतं की रायगडवाडीमध्ये एक कॉईन भेटला जायचा, दिला जायचा, त्या कॉईनवरून हा नाणे दरवाजामध्ये दाखवला जायचा आणि तिथूनच तुम्हाला एंट्री दिली जायची. असं. आता ह्याच्यामध्ये बरंचसं आता बांधणीमध्ये जर शास्त्र पाहायला गेलं तर हे आत्ताच्या काळात घडणं अशक्यच. आपण बघतो ही कमान म्हणा, हे बुरुज म्हणा, आता महादरवाजाचं जर गेलं तर बऱ्याचशा आहेत या जंग्या वगैरे म्हणा, आता ह्याच्यामध्ये गुळ म्हणा, हरभऱ्याची डाळ म्हणा बनवण्यासाठी वापरले जायचे. परत आणखीन शिसईक वगैरे, चुना, अशा चार गोष्टींचं मिश्रण करून वगैरे ते गरम करून ते ओतलं जायचं. आणि हे आता ह्याच्यामध्ये एक गोष्ट आढळते, काय आढळते?
निष्ठा.
निष्ठा. हा शब्द आपल्याला हे उभा करणं म्हणजे खायची गोष्ट नाही.
नाही.
एखाद्याला 10 द्यावं लागतं तेव्हा 2 तयार होतं, पण त्यावेळेला महाराजांनी काहीच दिलं नाही, पण हे वैभव उभा राहील असं आहे. आता ह्याच्यावरती नाणे दरवाजाची माहिती द्यायला गेलं तर 2 बुरुज आहेत. आता कसं होतं, बंकी आणि दौलत बंकी असे 2 प्रकार असायचे दरवाजात. बंकी हे इथं ज्या पहारेकरांच्या दिवट्या होत्या किंवा बसण्याचं ठिकाण होतं, तिथे बसायचे.
जेवढे
जो कोण आलाय त्याचे पास चेक करणे, कोण आहे. एकमेव असं की आता इथं मोठा दरवाजा होता, त्या मोठ्या दरवाजाला एक पालखी दरवाजा म्हणून होता. ज्या वेळेला फक्त पालखी दरवाजाच उघडला जायचा, इतर वेळेला जर कोणी मोठे आसामी आले असेल किंवा काय असेल तर हा दरवाजा उघडला जायचा आणि इथून माणसांची ये जा व्हायची. पण शक्यतो मोठे दरवाजे गडाचे बंदच ठेवले जायचे, कारण शत्रूचा गोमास हा कुठून घुसेल हे सांगता येत नाही, त्याच्यामुळे मोठा दरवाजा बंद असायचा आणि पालखी दरवाजा येण्या जाण्यासाठी फक्त चालू राहायचा. मग आता दरवाजाचं जर शास्त्र पाहायला गेलं तर तुम्हाला वरती चौकोनी कड्या दिसतील, त्याच्यामध्ये लॉक दरवाजाची लॉक सिस्टीम होती, त्याला एक फसवण्यासाठी एक कडा दिला जायचा, तो त्यात टाकला जायचा आणि दरवाजा लॉक केला जायचा आणि मागं अडसळ असायची दरवाजाला लावण्यासाठी. आता तो काळाच्या ओघात दरवाजा निघून गेला, पण आपला महादरवाजा आहे, त्याच्यावरून कळतं की दरवाजांचं तयार केले ते कसे दरवाजे असतील, ते तुम्हाला वरती सांगेन कसा कसा दरवाजा होता. आता पाहायला गेलं तर हनुमानाचे जे शिल्प आहेत 5 आहेत गडावरती, ते तुम्हाला कुठं कुठं आहेत मी सांगेन. तर आता हनुमंतरायाची जर मूर्ती पाहायला गेली तर त्यांच्या पायाखाली एक दैवत म्हणजे दैत्य आहे, त्याचं नाव काय तुम्हाला माहिती आहे का? आपल्या श्रीलंकेची लंकेची देवता कोण होती त्यावेळेला?
पनवती दैत्य.
पनवती. ज्यावेळेला हनुमंतरायाने उडी घेतली पहिल्यांदा लंकेला जायला, त्यावेळेला समोर आली ती पहिली पनोती आली. हनुमंतरायाने पहिलं पनोतीला हरवलं, त्यांनी जसं पायाखाली घेतलं तशी ती मूर्ती दर्शवते की पायाखाली पनोती आहे. तिची जीभ जर मूर्ती स्पष्ट असेल तर ते दिसून येते की तिची जीभ वगैरे बाहेर आलेले, डोळे वगैरे बाहेर आलेले. एकामध्ये गदा असते आणि एकामध्ये आशीर्वादासाठी हात वरती असतो. अशी ती हनुमंतरायाच्या मूर्तीची
रचना.
रचना आहे असं. आता ह्याच्यामध्ये तुम्ही पाहिलं लॉक सिस्टीम आहे दरवाजा. आता ह्याच्यामध्ये पण बघा, हे जे बसवलेत ना ह्याच्यामध्ये लॉक सिस्टीम केलेली आहे. लोखंडी कडे आहे, त्याच्यामध्ये शिसा वगैरे गरम करून ओतलेलं आहे आणि ते लॉक केलेलं आहे. वरती ती लॉक सिस्टीम आहे, तुम्ही वर जर कधी गेला तर तिथं दिसून येते. ही कमान, दौलत बंकी वगैरे ह्या चौक्या, ही एक चौकी आणि दुसरी चौकी महादरवाजा. आता एकमेव मार्ग आहे गडावर, कुठंही तुम्ही जा, ह्या रायगडला जवळजवळ 100 ते 150 घाट आसपास आजूबाजूला, पण 16 घाट रायगडला जोडलेले आहेत. आता महाराजांनी ह्याच्यावरती बांधकाम करताना 84 पाण्याच्या टाक्या, 11 तलाव बांधले आणि ज्यावेळेला महाराजांचा 1670ला राबता चालू झाला त्यावेळेला 76 चौक्या पहिल्या रायगडवरती उभा केल्या. त्यातली एक चौकी होती कावळ्या बावळ्या खिंडीमध्ये, तिथं तुम्हाला तिथं गेलो महादेवाच्या माळावरती माहिती आहे. चला, जय शिवराय.
जय शिवराय.